त्यांना त्यांचं वय विचारलं पाहिजे म्हणजे बघ तुमची हिंमत काय असेल दिसेल परवा एक सोशल मीडियावर एका गाडीतला फोटो दाख व्हिडिओ दाखवला जातो आहे फडणवीस सामोर बसलेले आहेत माग अजित पवार एकनाथ शिंदे बावर कुळे आणि गिरीश महाजन आणि अजित पवारांना आणि एकनाथ शिंदेना काय हालत करून ठेवलेली आहे त्यांची मांजरीसारखी सारखी ते आपण पाहिलेली आहे त्याच्यामुळे त्यांनी आपल्या काकाचा विचारण्यापेक्षा आता ज्या विचारात ते गुंतलेले आहेत त्या नेत्यामध्ये नेत्या नेत्यांचे ने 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 प्रमुख जे आहेत मोदी साहेबांचं विचारलं पाहिजे तू आपल्या सगळ्यांच होणार आहे ज्यावेळेस होईल त्यावेळेस विचारू ना विचार होईल ऐंशीच्या पुढे गेल्यावर विचारू विचार पवार साहेबांच्या नावावर तुम्हाला फायदा झाला की माझ्यामुळे झाला तोटा झाला की आमचं आम्ही बघू बाकीच्या नाकोपसायचं काही कारण नाही नानाला म्हणून नाना तू किती पार्ट्या फिरून आलाय ते आम्हाला माहिती कशा